दोन हजार चोवीसची निवडणूक शंभर टक्के लढवणार. आता ही निवडणूक कुठून लढवायची, कोणत्या पक्षातून लढवायची, कशी लढवायची हे आपण शेवटी ठरवू, पण निवडणूक लढवायची हे नक्की आहे. त्याचं कारण एकच आहे की मला काय सत्तेची फार मोठी हाव आहे आणि मला आमदारच व्हायचं आहे म्हणून काही हो पण मी लढणारच असं नाही. मी तुम्हाला आठ वर्षापूर्वी एक शब्द दिला होता की मी तुम्हाला सोडून, घनसावंगी सोडून मुंबईला पळून जाणार नाही. आज जर मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला तर याचा अर्थ स्पष्टपणे असा होईल की मी तुम्हाला सोडून निघून चाललो. मग आपल्या संघटनेने, माझ्यावर वैयक्तिक प्रेम करणाऱ्या लोकांनी, संघटनेवर प्रेम करणाऱ्या लोकांनी त्यांनी जायचं कुठं? मग त्यांना जबरदस्तीने कुठं ना कुठं जावं लागणार आहे आणि ते तुम्हाला सहजासहजी तुमचा स्वीकार करणार नाही. अच्छा, लई दादाच्या मागं पळत होता का, आता जा मुंबईला, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या लोकांना आपण वाऱ्यावर सोडू शकत नाही. काहीही हो, कुठलीही राजकीय परिस्थिती येऊ, आपण उभा राहणार आणि निवडणूक लढणार. शेवटी आपल्या सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना.